नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. शिरोळमध्ये महामानवाच्या विचारांचा जागर करीत नववर्षाचे जल्लोषात स्वागत. चमत्काराची दुनिया प्रयोगातून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश. कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरोळ प्रतिनिधी. येथील शिरोळ नगरपरिषद, शिरोळ तालुका पुरोगामी मंच व अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या वतीने लोकप्रबोधनपर चळवळीची गाणी आणि जादूटोणाविरोधी प्रयोग सादर करून नूतन वर्ष दोन हजार चोवीस वर्षाचे स्वागत करण्यात आले. यावेळी नववर्षाचे स्वागत दूध पिऊन, विवेकाने, आनंदाने व विज्ञानाच्या प्रकाशाने करून महामानवाच्या विचारांचा जागर करूया असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी चौक येथे रविवारी रात्री नूतन वर्षा नूतन वर्षारंभ निमित्ताने द दुधाचा नाही दारूचा हा प्रबोधनपर कार्यक्रम झाला. पुरोगामी कार्यकर्ते शांताराम कांबळे यांच्या हस्ते लोकराजा शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी स्वागत करून या उपक्रमाचा उद्देश सांगितला. यावेळी एकपात्री नाट्यछटा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल जयश्री पाटील यांच्यासह कलाकार व कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पुरोगामी कार्यकर्ते रफिक पटेल व बाबासाहेब नदाफ यांनी सामाजिक विषमता याविषयी चळवळीची प्रबोधनपर गाणी सादर करून छत्रपती शिवरायांच्या विवेकवादी विचाराने वाटचाल करावी, समाजात सामाजिक ऐक्य व सलोखा निर्माण करावा असा उपदेश गायनामधून स्पष्ट केला. अंनिस कार्यकर्ते दिगंबर कांबळे व सचेतन बनसोडे यांनी चमत्काराची दुनिया प्रयोगाच्या माध्यमातून सरत्या वर्षाबरोबर अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाच्या प्रकाशाने नववर्षाचे स्वागत करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास जयश्री पाटील, चैताली मगदूम, सुवर्ण पाटील, जयश्री खटपटे, पृथ्वीराजसिंह यादव, सुभाष माळी, रावसाहेब पाटील मलिकवाडे, सूरज कांबळे, अशोक कांबळे, शिवाजी कांबळे, मारुती कोळी, चंद्रकांत भाट, मदन गावडे, अविनाश सूर्यवंशी, संदीप इंगळे, बंडू उरुणकर, प्राचार्य प्रकाश मेटकरी, अनिल पाटील, सचिन कोरोचीकर, शक्तिजीत गुरव आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, खंडेराव हेरवाडे, डॉक्टर दगडू माने, रोहित कांबळे यांच्यासह नगरपालिका कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
Audio Jungle.